नमस्कार, मी माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मी सुरेखा आणि आता मी आज हरतालिका आहे, हरतालिकाची पूजा करते. तर मी हरतालिकेची पूजा कशी केली ते दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, मी अगोदर हळदी कुंकू दिव्याला वाहून घेतलं आणि फूल वगैरे वाहिलं आणि दिवा प्रज्वलित केला. आणि आता हे मी चाफ्याची पानं जे आहे ना, तर मग आता इथं पाट टाकला आहे मी आणि त्या म्हणजे मी ते याच्यामध्येच केलेलं आहे, पाटासारखंच पाटच येतो. तर मग मी असा पाट ठेवला, त्याच्यावरती पांढरा कपडा टाकला आणि हे असे मी चाफ्याचे जे पानं आहे ना, तर मग चाफ्याचे पानं असे मागच्या साईडला असे लावून घेतले. आणि हे आंब्याचे डाळे पण मी तसे लावून घेते. म्हणजे ते मागच्या साईडला असल्यामुळे तिथं व्यवस्थित बसले ते आंब्याचे डाळे. पण आता समोरच्या साईडना चौरंग असल्यानंतर व्यवस्थित चौरंगाला बांधता येतात, पण मग चौरंग नाही ठेवला मी पाटावरती, तर मग ते थोडंसं असं समोरच्या साईडनं नाही राहू लागले. तर मग आता हे पण मी आता मागच्या साईडनंच लावून देते. हे डाळे पण मी मागच्या साईडनं लावणार आहे, कारण हे इथं बसतच नाही आहे, ते खूप समोर असं दिव्यावरती येऊ लागलं. आणि समोर लावल्यामुळं कसं म्हणलं पूजा पण आपल्याला व्यवस्थित पूजा पण करता येणार नाही, म्हणून मग मी असे मागच्या साईडलाच लावले. असा पांढरा कपडा टाकून घेतला आणि मी असे महादेवाची पिंड आणि ते मी असे याच्यामध्ये काढणार आहे ताटामध्ये. तर मग मी ताटामध्ये असे माझ्याकडं नागिनीच्या पानाचा वेल आहे, त्याच्यामुळं भरपूर पानं होती. तर मग मी म्हटलं आपण असे ताटाच्या खाली असे डेकोरेशनला हे पानं पण लावूया, म्हणून मग मी असे पानं ठेवून घेते ताटाच्या खाली. बघा, असे ताटाच्या खाली ठेवल्यावर असं छान पण वाटतंय ते, नाहीतरी पानाचा पण मग यूज होऊन जातो. खूप पानं निघतात. तर मग मी अशी पूजा वगैरे काही असलं तर डेकोरेशनला घेते ते पानं. मी असे म्हणजे असं याच्यामध्येच काढते मी, ताटामध्येच काढते मी. आता मी वाळू घेतली, स्वच्छ धुवून घेतली वाळू. आणि ही वाळू पण म्हणजे आपले नदीच्या तिथलचीच आणायला पाहिजे. तर मी म्हणजे मागं माझी आई देवाला गेलती, तर मग माझ्या आईनं काशीच्या तिथून आणलेली वाळू येते. तर मग मी ती वाळू तशीच ठेवली होती, ती थोडीच होती. मग आपली इकडची वाळू काही थोडीशी मिक्स केली त्याच्यामध्ये आणि मग त्याचाच मी आता हे महादेव काढते. मी महादेवाची पिंड अशी काढून घेतली आहे. आणि इकडं गणपतीचे पण मी असं हे केलंच, म्हणजे गणपतीचे पण पिंड काढली. पिंड नाही म्हणता येणार, म्हणजे मी असं प्रतिमा आता गणपतीची मानूया आपण ही. आणि इकडं पार्वती आणि पार्वतीसोबत पार्वतीची सखी ती पण हे काढून घेतलं आहे मी. दोन्ही पण ते प्रतिमा तशा काढून घेतल्या आहे. आता याला आपण आता याची पूजा करायची आहे.
असं टाटामध्येच हे करते मी, म्हणजे इकडे तिकडे हे पण होत नाही आहे. आता अभिषेक जर करायचा म्हणलं तर मग आता हे वाळूचं असल्यामुळं हे होईल, त्याच्यामुळं मग मी असं फुलांनाच अभिषेक करते. फुलांना पाण्यानं असाच अभिषेक केला आहे मी. त्याच्यानंतर पहिली गणपतीची पूजा करून घ्या. गणपतीला हळदी कुंकू वाहते, अक्षदा आणि गणपतीला लगेच लाल फुल गणपतीला वाहून घ्यायचं. नंतर मी नंदीची पण पूजा करून घेतली. नंदीला बी हळदी कुंकू अक्षदा ते वाहिलं आणि फुल वाहून घेतलं. आता महादेवाची पूजा करते. तर महादेवाला हळदी कुंकू नाही, अष्टीगंध वाहिला आहे मी. अष्टीगंध आणि हे भस्म जे आहे ते भस्म हे केलं मी, भस्म वाहिलं आहे. आणि वरतून थोडासा अक्षदा वाहून घेतला आहे. आणि आता मी वस्त्रमाळ वाहते. तर वस्त्रमाळा मी जी महादेवाच्या पिंडीसाठी वस्त्रमाळ बनवली त्याला मी हळदी कुंकू नाही लावलं आहे, तशीच बनवली. गणपतीला एक वस्त्रमाळ बनवली आणि नंदीला पण वस्त्रमाळ बनवलं मी. आणि हे बघा, हे गोकर्णाची फुलं आहे. तर मग हे फुलं आज खूप आले होते गार्डनमध्ये, तर मग मी ते फुलं पण आणले पूजेसाठी. तर महादेवाला ते फुलं वाहून घेतले मी. आता पार्वतीची पण पूजा करून घेऊया. पार्वतीला हळदी कुंकू वाहूया, अक्षदा ते आणि पार्वतीच्या सखीची तिची पण ते पण आपण पूजा करून घेऊया. दोघीची पण मी पूजा केली आणि त्याला फूल ते वाहिलं, फूल ते वाहून घेतलं आहे मी त्याच्यावरती पण. आणि आता पार्वतीला आहेत, आपण पार्वतीची ओटी भरायची आहे. तर मग मी ओटीमध्ये ते चुडवे ते आहे माझ्याकडं, तर मग मी ते पूजेसाठीच आणलेले होते. तर मग ते चुडवे वगैरे मी वाहिले. ओटीचं सामान येते त्याच्यामध्येच पूर्ण ओटी आहे. आणि आता महादेवाला आपण बेल वाहून घेऊया. तर मग मी महादेवाला बेल वाहते मंत्र म्हणून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं बोलून मी बेल वाहून घेते. मी अगोदर बेल हा धुवून घेतला होता. सगळे म्हणजे सगळे पानं वगैरे मी जे आणले आहेत ना ते मी अगोदर धुवून घेतले होते. मला गणपतीला दुर्वा राहिली होती माझ्याकडनं, हे गणपतीला दुर्वा वाहते. आणि हे आघाड्याचे पानं आणले होते मी. आघाड्याचे पानं 16 प्रकारचे पानं लागतात, पण मग जेवढे भेटले माझ्याकडे मी तेवढे आणले बघा. डाळिंबाचे, फुलाचे वगैरे जेवढे इथं माझ्याकडे इथं जेवढे होते ना मी तेवढे पानं सगळ्यांचे पानं तोडून आणले.
आणि हे असे मी पानं जसे तोडून आणले ना, 7-7 पान मी तोडून आणले आणि त्याला मी असं दोऱ्याने असं गुंडाळलं थोडंसं, म्हणजे ते इकडं तिकडं आणि पूजा पण आपली व्यवस्थित होती. नाहीतर मग एक पानं पानं टाकून दिले ना. हे बा धोत्र्याचं फळ पण वाहिलं मी आणि धोत्र्याचं फुल पण आहे. म्हणजे हा पांढरा धोत्रा नाही आहे, हा असा लाल धोत्रा बोलतात त्याला, तसा धोत्रा आहे. आणि चाफ्याची फुलं पण होते काही, मग मी चाफ्याची फुलं ते आता वाहून घेतले. आणि आता मी दोन आता विडे ठेवते इथं आणि त्याची पण पूजा करून घेते. त्याच्यावर सुपारी हळकून नव्हतं माझ्याकडं, सुपारी, बदाम, खोबरं आणि खारीक आणि एक एक रुपया मी ठेवला त्याच्यावरती. आणि त्याला पण हळदी कुंकू वाहून घेते. तसं हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि त्याची पण पूजा केली. आणि त्याच्यावरती पण अशी मी त्याला पण असं फूल वाहून घेतलं. नाहीतर आपण पानं अशी जास्त तोडून आणतो आणि तसेच ठेवले ना तर मग आणि ताटामध्ये कसं सुटसुटीत आणि व्यवस्थित पूजा करता येते, म्हणून मी दरवर्षी अशीच करते. मी आता हे फुलं जे होते एक्स्ट्रा उरलेले, म्हणलं मग हे असे आपण हे फुलं असे डेकोरेशनसाठी असे लावून देऊया. म्हणजे मग मी आता हे असे फुलं ताटामध्ये मांडले. मी असे ताटामध्ये असे फुलं हे मांडून घेतले. मी जेवढं माझ्या इथं गार्डनमध्ये मिळेल तेवढेच पानं फुलं घेतले, म्हणजे काही फुलं वगैरे मी काही आणले नव्हते, जे उरलेले फुलं होते म्हणलं आता त्या फुलांना पण असे डेकोरेशनसाठी आपण आता हे फुलं ठेवून घ्यायचे असे. आता आपण नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. तर नैवेद्याला मी फळं दाखवते. नैवेद्याला असे 5 प्रकारचे फळं पाहिजे, तर 5 प्रकारचे फळं मी नैवेद्याला घेते. आता रांगोळी पण समोर रांगोळी काढून घेतली मी. आणि बघा आता फळं येतं, फळं मी 5 प्रकारची फळं घेतली आहेत आणि हे फळं आता फळाचाच नैवेद्य आहे. फळाचा नैवेद्य दाखवला आणि आता आरती करून घ्यायची आहे. हे बघा मी अशी अगरबत्ती लावून घेतली, अगरबत्ती ते लावून अगरबत्ती ते ओवाळून घेतली, अगरबत्ती धूप पण लावला. अगरबत्ती धूप ओवाळून लावून घेतला आहे. आता आपल्याला आरती करायची.
आता घ्यायची आहे आपल्याला आरती करून आणि मी आरती हरतालिकेची आरती करून घेतली आहे. आणि आरती झाल्यानंतर मी कहाणी वाचणार आहे. तर मग कहाणी वाचताना आरतीच करून घेतली मी अगोदर. मग कापूर आरती आहे, कापूर आरती करून घेतली आणि म्हटलं आता नंतर हे करायचं आहे, कहाणी वाचायची. तर कहाणी वाचताना मी काही शूट केलं नाही. तर माझा आजचा हरतालिकाचा पूजेचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.